नवीन पनवेल सेक्टर 1 खांदा कॉलनी येथे महानगर गॅस पाईपलाईन टाकून गेले कित्येक महिने ते खोदकाम तसेच असून त्यावर सिमेंट कॉन्क्रिटीकरण न करता सुधारित रस्ता न बनवता प्रशासन पग्याची भूमिका घेताना दिसत आहे. 2 दिवसात मुलांच्या शाळा भरणार असून या ठिकाणाहून सतत वाहनांची वर्दळ चालू असते. येथे जर एखाद्या विद्यार्थ्याच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर यास कोण जबाबदार? नगरपालिकेने हा रस्ता खोदून ठेवला आहे तर नागरिकांनी या वाहतूक कोंडीतून मार्ग तरी कसा काढावा? खोदकाम आणि वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. संपूर्ण पनवेल शहरात अशा प्रकारचे खोदकाम केले असून अशा निकृष्ट कार्यप्रणालीवर प्रशासन लक्ष का देत नाही? ज्या कंत्राटदाराला याचे कंत्राट दिले होते त्याला मोकाट सोडले आहे का, अशी नागरिकांत चर्चा आहे. यावेळी पनवेल वार्ताच्या टीमने याचा आढावा घेतला असता उबाठा गटाचे पनवेल शहर अध्यक्ष युवा नेता यतीन देशमुख यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितले की प्रशासनाने लवकरात लवकर अभियंत्याच्या साहाय्याने सदर रस्त्याची पाहणी करत उर्वरित काम पूर्ण करावे व रस्ता ये जा करण्यासाठी मोकळा करावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा त्यांनी पनवेल वार्ताशी बोलताना दिला आहे.
माझी आयुक्तांना एक आग्रहाची विनंती आहे की आता जे रस्ते खोदलेले आहेत तुम्ही, त्याचा सर्वे त्यांनी त्यांच्या यंत्रणेमार्फत करावा, त्यांच्या इंजिनियर मार्फत करावा. खोदलेले रस्ते पहिले त्यांनी सर्वच्या सर्व भरून घ्यावे. मला वाटतं आता हे रस्ते खोदले त्याच्यानंतर काही आता 1 किलोमीटरच्या अंतरावर पुढे देखील त्यांनी बाउंड्री केलेली आहे की पुढचे रस्ते खोदायला गेला. मला वाटतं आधीच काम जर त्यांचं अपूर्ण असेल तर पुढचे रस्ते महानगरला खोदायची परवानगी त्यांनी देऊ नये. मला वाटतं ही जर परिस्थिती राहिली तर आम्हाला तिथे रस्त्यावर जाऊन ते काम अडवावं लागेल. त्यांनी पहिले पूर्वी जे खोदलेले रस्ते त्या 2 महिन्यात पूर्ण करावे, कारण येत्या 2 महिन्यामध्ये पावसाळा सुरू होईल. पुढचे रस्ते तुम्ही पुढच्या टप्प्यात करावे, अन्यथा नागरिकांना याचा त्रास भोगावा लागणार नाही. बस एवढीच विनंती त्यांना करतो. बाकी त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर जनतेच्या उद्रेकाला त्यांना सामोरं जावं लागेल. कारण नक्कीच तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता 4 तारखेपासून सगळ्या शाळा आपल्या नवीन पनवेल शहरातल्या चालू होत आहेत. मला वाटतं इथे बाजूला DAV school आहे, इथे शांतिनिकेतन स्कूल आहे, आपल्या नियर बाय आहे, एक 100-200 मीटरच्या रेंजमध्ये. आणि तुम्ही माझ्या मागे बघाल तर पूर्णपणे आता हे खोदलेलं आहे महानगर गॅसने. मला वाटतं वेळोवेळी एक 6 महिन्यापासून यांनी पूर्ण 1 पासून ते 11 सेक्टर पूर्ण खोदून ठेवलेले आहेत. आणि आता जर तुम्ही त्यांची जर यंत्रणा बघाल जी काम करते, मला वाटतं आतल्या रस्त्यांमध्ये त्यांची कामं चालू आहेत. आम्ही वेळोवेळी त्या इंजिनियरला असो आयुक्तांना पत्रव्यवहार करून ते कळवलेलं आहे, आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून कळवलं होतं की जेणेकरून महानगर गॅसला जर तुम्ही ती खोदायची परमिशन देता, ती भरायची परवानगी देखील त्यांनी द्यावी. तुम्ही जर यांचा जो काही GR आहे, यांचा आदेश असा आहे की यांनी महानगरने फक्त खोदून द्यायचं, ती माती त्याच्यात भरायची, मग पुढील काम कुठली कारवाई असेल ती महानगरपालिका करणार आहे त्याच्यात. मला असं वाटतं का ते महानगरपालिका तात्काळ ते करत नाही, पूर्ण खोदून तसंच ठेवलं जातं. आणि मला वाटतं आता 2 महिन्यांनी पावसाळा चालू होईल, हीच परिस्थिती जर अशी राहिली तर खड्डे तुम्ही मागच्या वेळी बघितलं असेल, आदई सर्कलला एक ट्रक फसला होता, इथे सेक्टर 7ला एक गाडी फसली होती. ते रस्त्यात गाड्या फसणार आणि यांची कामं परत 5-6 महिने तसे ठप्प राहते. तर मला वाटतं याच्यावर तात्काळ मार्ग निघाला पाहिजे आणि जनतेच्या माध्यमातून कुठेतरी उद्रेक झाला पाहिजे. कारण काय झालंय, या लोकांना मॅडम प्रश्न विचारणारी लोक कमी आहेत, लोकांना या लोकांनी गृहीत धरलंय, असलेल्या सत्ताधाऱ्यांनी धरलंय आणि सत्ताधाऱ्यांच्या हातात असलेले प्रशासन असल्यामुळे कुठलीही दखल या लोकांची घेतली जात नाही. मला वाटतं लोकांनी रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे. अनेक दिवस झालेले आहेत मॅडम, हे काम रखडलेलं आहे. मला वाटतं आता 7-8 महिने झाले आहेत, हीच कामं त्यांची चालू आहेत. 2 वर्षापासून ते करतायत. काही मागचा जो रस्ता आहे डीमार्टचा, तो रस्ता त्यांनी जिथे खोदलेला नाहीये, डीमार्टच्या पुढे सेक्टर 6 जिथे खोदलेलं नाही तिथे तुम्ही पॅच मारता. त्याच्यापेक्षा हा शिवा कॉम्प्लेक्स पासून जो तुलसी पर्यंत रस्ता जातोय, जिथे 5-6 ज्या शाळा आहेत तिथे मोठ्या, या शाळांकडे जाणारा एकमेव मार्ग आहे शिवा कॉम्प्लेक्स पासून, आणि या मार्गाचे रस्ते तुम्ही प्रथम केले पाहिजे. मला वाटतं आपल्या माध्यमातून माझी आयुक्त साहेबांना, चितळे साहेबांना विनंती आहे की आता प्रशासक आहे, कुठलाही सत्ताधारी पक्ष तिथे नाही, तर उगाच कोणाचा तरी वरदहस्त असेल किंवा कोणाच्या भीतीने आपण हा निर्णय घेत असेल तर मला वाटतं लोकांना त्रास न देता ते रस्ते लवकरात लवकर केले पाहिजेत. अन्यथा आम्हाला नागरिकांच्या वतीने उग्र स्वरूपाचं एक आंदोलन उभं करावं लागेल आणि हे काम करायला भाग पडावं लागेल. जर त्याला जमत नसेल त्या कॉन्ट्रॅक्टरला, तर मला वाटतं त्या महानगरपालिकेला तुम्ही ब्लॅकलिस्टेड करून टाका. त्याला जर काम जमत नसेल किंवा त्यांनी कोणाला दुसऱ्याला ते रोडचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, मला वाटतं कळंबोलीतले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट दिलं ना त्यांना ती दखल घ्यायला लावा. ते जर लक्ष देत नसतील तर मग बसलेले इंजिनियर करतात काय? त्यांचे इंजिनियर इथं महापालिकेचे फिरत असतात, करतात काय मग ते फिरून? त्यांना दिसत नाही रस्त्यावरचे खड्डे, स्वतःच्या घराच्या जवळचे खड्डे कसे भरलेले आहेत? तर मला वाटतंय आयुक्तांवर या जनतेचा विश्वास आहे, त्यांनी लवकरात लवकर हा मार्ग काढून हे रस्ते पुनरुज्जीवित करून द्यावे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.